Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय नांदगाव आयोजित माजी विद्यार्थी मेळावा संपन्न. संस्थेची प्रगती व नावलौकिक वाढवण्यामागे माजी विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा. अमित भाऊ बोरसे पाटील. मराठा विद्याप्रसारक समाज संस्था ही महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेची प्रगती व नावलौकिक वाढवण्यामागे माजी विद्यार्थ्यांचा मोलाचा वाटा आहे. शिक्षकांनी आपल्या शालेय जीवनात शिस्त व गुणवत्ता वाढीसाठी कठोर शिक्षा दिली असेल तर त्यातून तुमच्यासारखे शिक्षित व सुसंस्कृत नागरिक घडल्याचे प्रतिपादन मराठा विद्याप्रसारक संचालक अमित भाऊ बोरसे पाटील यांनी केले. ते न्यू इंग्लिश स्कूल विद्यालय आयोजित माजी विद्यार्थी स्नेह संमेलन प्रसंगी बोलत होते. सन दोन हजार ते दोन हजार सहा या शैक्षणिक वर्षातील माजी विद्यार्थी मेळावा झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनात आठवणींच्या पुस्तकातील पाने उलगडत भावनांना वाट मोकळी करून दिली. शिक्षकांनी दिलेला मार, केलेली मस्ती व खोड्या या जुन्या आठवणींना उजाळा दिला. मधूनच हलके फुलके विनोद करत शिक्षकांप्रती आदराची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने करण्यात आली. तत्कालीन शिक्षकांनी आपले विद्यार्थी डॉक्टर, अभियंता, उद्योजक, सामाजिक व विविध क्षेत्रात उच्च पदावर काम करत असल्याचे समाधान व्यक्त केले. यावेळी शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या वतीने स्मृतिचिन्ह व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या संमेलनात मराठा विद्याप्रसारक संचालक अमित भाऊ बोरसे पाटील, मुख्याध्यापक बी पी बिन्नर, उमेश पगार, प्रकाश फणसे, मुक्ता आहेर, तत्कालीन शिक्षक विजय काकळीज, सुदाम कवडे, अविनाश शेवाळे, संजय शेळके यांचा सन्मान करण्यात आला. गोकुळ जेजुलकर व सुजाता जैन यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांशी, मित्रांशी संपर्क करून मेळाव्याचे आयोजन केले. माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन माजी विद्यार्थी विजय काकळीज यांनी केले. Bureau report, Hindwi Swarajya news, Nandgaon.